अपत्य जाणवी सीता जानकी.
श्री सद्गुरूला शरण जाऊन, प्रभू श्रीरामांना शरण जाऊन आणि बजरंगबलीला शरण जाऊन या ठिकाणी कथेला सुरुवात करत आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची कथा या ठिकाणी चालू आहे. सुरुवातीला रामनामाचा महिमा आणि रामनामाने ज्या ज्या गोष्टी किंवा रामाच्या पदस्पर्शाने ज्या काही कथा वस्तू पवित्र झाल्या त्यांची रुचकर कथा सांगून या ठिकाणी अरण्याच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण आणि सीतामाता होम हवनासाठी जो विधी चालू आहे त्याच्यासाठी जे काही बाबा हरिण वगैरे आणलेलं आहे त्या हरणाचं मांस भक्षण करण्यासाठी या ठिकाणी कावळा कावळा या ठिकाणी हरणाचं भक्षण मांसाचं भक्षण करण्यासाठी आलेला आहे. आणि त्या ठिकाणी हरणाच्या मांसाचं भक्षण करत असताना सीतामय्याचं रूप पाहून त्या ठिकाणी मायावी राक्षस असणारं ते हरण त्या सीतामातेच्या रूपाला भाळलं गेलं. आणि सीतामातेच्या रूपाला भाळल्यानंतर त्या सीतामातेवरती झडप मारायला लागलं, सीतामातेचं भक्षण करायला लागलं. आणि असं असताना सीतामाता अंतकरणापासून प्रभू रामांना हाका मारत आहे की मला देवा वाचवा, हा कावळा माझ्यापर्यंत आलेला आहे, माझ्या अंगावरती नक्यावर बनलेले त्या, माझं चुंबन घेतलेलं आहे, माझ्या तोंडावरती खरकुच्या बनलेल्या आहेत त्या. आणि असं असताना या ठिकाणी प्रभू रामचंद्राला हाक ऐकाय गेलेली आहे. आणि हाक ऐकायला गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र धावत पळत पत्नीचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आलेले असताना त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या भात्यातून एक बाण काढला आणि तो बाण जो आहे इक्षिका नावाचा तो बाण त्या ठिकाणी त्या कावळ्याच्या पाठीमागं सोडलेला आहे. आणि कावळ्याच्या पाठीमागं सोडल्यानंतर त्या ठिकाणी त्या बाणाला आज्ञेच आहे, एकदा सुटलं की पत्रा पुन्हा पाठीमागे यायचं नाही, रिटर्न यायचं नाही, प्राणच घेऊन यायचं. आणि असं असताना कावळा व्याकुळ झाला. आणि व्याकुळ झाल्यानंतर त्या ठिकाणी पर्याय काय करायचा म्हणून सद्गुरूला शरण गेला, म्हणजे नारद महर्षीला शरण गेला गेला. आणि नारद महर्षीला शरण जाऊन त्या ठिकाणी नारद महर्षीने उपाय सुचवला की आता काहीतरी करावं बाबा याच्यावरती, सुटलेला बाण तर पुन्हा माघारी येणार नाही, आणि मग त्याच्यावरती काय करावं यासाठी नारद महर्षीने सांगितलं गेलं की तुम्ही काय करा आता या ठिकाणी प्रभू रामांना शरण जावा, शरण आलेल्याला मरण नाही, तारलं जातं. आणि मग असं असताना त्या ठिकाणी शरण हे कावळा हा शरण प्रभू रामांना जात आहे. आणि जात असताना त्या ठिकाणी आता जी जात आहे आणि जात असताना त्या ठिकाणी की आता पुढची जी कथा आहे ती बालकाला एक तुमचं बालक म्हणून या ठिकाणी क्षमा मागतो असं सीतामातेला तो कावळा म्हणत आहे. आणि सीतामातेला कावळा म्हणून त्या ठिकाणी जे काय माझ्याकडून अपराध झाला आहे तो अपराध मला क्षमा करा असं या ठिकाणी बोलत आहे. बोला पुढची ओळी.
एक उच्च धरणी हाती दुजा गावी मुखा प्रती बाळासा तेची ख्याती ते तुझ प्रती म्या श्रीराम जय राम राम.
हे सीतामाते, माझ्याकडून जो अपराध झाला तो तुझं बाळ म्हणून झाला असं समज. आणि ते बालकाने ज्या वेळेस तुझ्या बाबा दूध पित असताना तुझ्या शरीराला, तुझ्या मुखाला, तुझ्या स्तनाला जो काही स्पर्श होत असतो त्यावेळेस तू काय करत असती, त्या बालकाला सजा देत असती का? तर नाही. आणि असंच माझ्याकडून बालक या नात्याने माझ्याकडून एक ज्येष्ठ पुत्र म्हणून माझ्याकडून एक अपराध झाला गेला आणि तो अपराध झाल्यानंतर तो मला त्या ठिकाणी काय करावं, एका मुलाच्या हातून जी चूक झाल्यानंतर आई माफ करत असते, त्या आईच्या अंतःकरणाने तू आई ये सीतामाता या ठिकाणी मला तू माफ करावं असं या ठिकाणी तो कावळा बोलत आहे. बोला पुढची ओळी.
पती सकुच सत्ता एकांती बाळकासी कुसता लोकांती, ते मे केले तुझ प्रती जाणणीची ती जानकी श्रीराम जय राम राम.
पतीकडून हात चुकून हात लागला तर जशी माफी केली जाते केली जाते त्याच पद्धतीने बालकाकडून जरी हात चुकून जरी हे झालं गेला, स्पर्श झाला गेला तो त्या अंतःकरणाने तू जशी बालकाला माफ करते त्याच अंतःकरणाने कावळा या ठिकाणी सीतामातेला आणि प्रभुरामांना विनंती करत आहे की मला त्या मुलाच्या अंतःकरणातून पहा आणि त्या ठिकाणी आपला मुलगा समजून मला या ठिकाणी माफ करा असं या ठिकाणी बोलत आहे.
पती सकुसता रात्री बाळकाची सता हो रात्री, ते मे केले तुझ प्रती जाणणीची ती जानकी श्रीराम जय राम राम.
जसं एखादं बालक असतो बाबा रात्रंदिवस तुला दुधासाठी हे करत असतं की बाबा हात मारत असतं किंवा दूध पाजण्यासाठी त्यावेळेस ते कसं तुझ्या शरीराला कुठं पण हा हात लावू शकतं, तसं अहोरात्र त्या बालकाचा जसा त्या मातेवरती अधिकार आहे त्या पद्धतीने मी मा एक बालक आहे आणि त्या बालकाच्या रूपाने बा बालकाच्या वासने बालकाच्या ज्या मनामध्ये इच्छा असतात त्या बालकाच्या इच्छेप्रमाणे माझ्याकडून बाबा चुकून हात लागलेला गेलेला आहे. आणि त्या ठिकाणी जशी बाळाची अहोरात्र त्या आईवरती सत्ता असती त्या पद्धतीने माझ्या पण सत्ता आहे असं मी समजतो आणि तुलाच माझा चुकून हात लागला असं या ठिकाणी तो कावळा बोलत आहे.
रजस्वला झाली एकांता पतीने शिव नये सर्वता, ते तेही बाळक होय झोमता, तैसे तत्वता म्या केले श्रीराम जय राम राम.
या ठिकाणी आता कावळा काय म्हणतोय की बघ माता या ठिकाणी जर रजस्वला म्हणजे काय तर विटाळ, ज्यावेळेस मातेला एखाद्या विटाळ येत असतो आणि विटाळ आल्यानंतर पतीकडून किंवा घरातल्या ज्येष्ठांकडून हात लागला गेला तर तो विटाळ मानला जातो. परंतु बालकाकडून जर त्या ठिकाणी त्या मातेला हात लागला गेला तर त्या बालकाला कोणताही विटाळ होणार नाही, कारण ते बाल अज्ञानामध्ये मुरतंय. आणि त्याच पद्धतीने माझ्याकडून तुला चुकून हात लागला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी तू काय करावं, मला मोठ्या अंतकरणातून जसं त्या ठिकाणी विटाळ बांधला जात नाही त्या पद्धतीने मलाही तो मोठ्या अंतकरणातून माफ करावं असं या ठिकाणी कावळा बोलत आहे.
करे करनिया दाना बाळक करी पूजा प्राशना, न्याही करे करणी आपुना, केले स्तनपान तुझे माते श्रीराम जय राम राम.
जसं तू तुझ्या बालकाला स्तनपान करून त्या बालकाची भूक शमवती तशी मी पण तुला एक बालक आहे आणि त्या अंतकरणातून मी तुझ्याकडे पाहत आहे, मी तुला शरण येत आहे आणि शरण येऊन काय करतोय तर माझी त्या ठिकाणी जी भूक होती ती मी भूक मिटवण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो असं मी समजतो, कारण तू माझी माता आहे आणि त्या मातेच्या अंतकरणातून तू मला क्षमा करावी अशी या ठिकाणी कावळा बोलत आहे.
गाईचा गोरा गाईवरी उडे, तरी मातेशी कोपाना चढे, ते म्हणे ताने बालक वेडे, तैसे मजकडे पाही माते श्रीराम जय राम राम.
आता बघा या ठिकाणी गाईचं वासरू असतं, गाईचं वासरू इकडून तिकडून उडी हाणत असतं, चुकून आईला गाईला त्या लात लागत असती आणि लात लागली तर ती आई त्या ठिकाणी काय बाबा त्या बालकाला हे करते का, राग राग करते का, द्वेष करते का, नाही करत, तर ती माझं बाळच आहे बाबा, माझं बच्चाच आहे बाबा असं म्हणत असते आणि असं म्हणून त्या बाळाला पाना पाजत असते, दूध पाजत असते. त्या पद्धतीने गाई ज्या पद्धतीने वासराला क्षमा करून जवळ घेत असते त्या पद्धतीने तूही मला त्या ठिकाणी क्षमा करावी आणि जवळ घ्यावं आणि मला जे माझं मरण जे बाबा मला बाण पाठीमागं सोडलाय त्याच्यापासून माझी मुक्ती करावी असं या ठिकाणी कावळा बोलत आहे.
तू तव चराचर जननी, आम्ही अपत्ये पशु समानी, क्षोभण धरावा मनी, सखी जननी तू आम्हा श्रीराम जय राम.
सख्या आईसारखं तू आम्हाला धर बघ, फरक काय मानू नको, सावत्रपणा किंवा मी एक पशु आहे, तू एक माता आहे, मनुष्यरूप आहे असं समजू नको आणि ते तू समजून सख्या आईसारखी आमच्यावरती माया करावी आणि त्या ठिकाणी आम्हाला उत्साह देऊन आमची शरणागत पत्करून त्या ठिकाणी आम्हाला तू काय करावं तर या आलेल्या संकटातून तू निर्वाण करावं असं या ठिकाणी कावळा बोलत आहे. बोला पुढची.
ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. ऐकोने काकाचे बोलणे सीता.